आज आपण tea time snacks खुसखुशीत मठरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. जरासुद्धा मैद्याचा वापर न करता आज आपण ही मठरी बनवणार आहोत. बघा, एकदम खुसखुशीत ही मठरी बनवून तयार होते. शिवाय या मठरीला खूप सारे लेयर सुद्धा पडतात. चला तर मग लगेचच पाहूया गव्हाच्या पिठाची खुसखुशीत मठरी. नमस्कार, मी प्रणिता, किचन विथ प्रणितामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. सर्वात आधी इथे मी घरातील एका वाटीचा वापर करून एक वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा जिरं, एक चमचा ओवा घालायचा आहे. ओवा मी हातावर चुरून घेतलेला आहे. चवीप्रमाणे मीठ आणि पाव वाटी इतकी कसुरी मेथी घालायची आहे. आता हे कोरडे जिन्नस व्यवस्थित मिसळून घ्यायचे आहेत. आता ही मठरी खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये आपल्याला मोहन घालायचं आहे. त्याकरिता मी दोन चमचे वितळवलेलं साजूक तूप घेतलेलं आहे. आता हे मोहन पिठाच्या प्रत्येक कणाला लागलं गेलं पाहिजे. अशी मूठ वळून बघायची आहे. अशी जर का मूठ बनत असेल तर आपलं मोहन अचूक प्रमाणात झालेलं आहे.
आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. घट्टसर असा पिठाचा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे.
इथे मी पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. आता यावर झाकण ठेवून आपल्याला अर्धा तास हे पीठ असंच बाजूला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण मठरीला भरपूर सारे लेयर्स येण्यासाठी साठा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्याकरिता इथे मी दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. त्यामध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे. आता हे आपल्याला क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत फेटत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता क्रीमी टेक्स्चर आलेला आहे. आपला साठा बनवून तयार आहे. आता आपण जे पीठ मुरायला ठेवलेलं ते झाकण उघडून बघूया. पीठ छान असं मुरलेलं आहे. पहिल्यापेक्षा थोडं मऊ झालेलं आहे. हे पुन्हा एकदा मी व्यवस्थित मळून घेणार आहे आणि याच्या आपल्याला लाट्या बनवून घ्यायच्या आहेत. मी दाखवते त्याप्रमाणे मळून घ्यायचं आहे. लंबगोल आकार करायचा आहे आणि हे आपण सुरीने कापून लाट्या बनवून घेणार आहोत. यापैकी आपल्याला एक लाटी घ्यायची आहे आणि बाकीच्या लाट्या आपण झाकून ठेवणार आहोत, म्हणजे कोरड्या पडणार नाहीत. एक लाटी घेऊन पातळ अशी चपाती लाटायची आहे. चपाती लाटताना पीठ लावण्याची अजिबात गरज लागत नाही, कारण आपण घट्टसर कणिक मळलेली आहे. शक्य होईल तितकी पातळ चपाती लाटून घ्यायची आहे. इथे मी चपाती लाटून घेतलेली आहे. आता यावर एक चमचा आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे. अगदी कमीत कमी साठा लावायचा आहे, जास्त साठा लावायचा नाही, नाहीतर मठरी तेलकट होण्याची शक्यता असते. आता मी जसं दाखवते त्याप्रमाणे आपल्याला रोल करून घ्यायचा आहे.
गोल गोल रोल करून घ्यायचा आहे. यामुळे मठरीला खूप सारे लेयर्स पडतात. घट्टसर रोल करायचा आहे. याच्या आता आपण सुरीने छोट्या छोट्या लाट्या करून घेणार आहोत. आता ज्या बाजूने लेयर आहे त्या बाजूने लाटी आपल्याला दाबून घ्यायची आहे. आता मठरी लाटताना जी बाजू आपण दाबलेली आहे त्याच बाजूने लाटायला घ्यायचं आहे. इथे सुद्धा आपल्याला पीठ लावायची गरज लागत नाही, कारण आपण घट्टसर कणिक मळली आहे. पातळ असा पापड लाटून घ्यायचा आहे. शक्य होईल तितका पातळ असा पापड लाटायचा आहे. आता यावर किंचित साठा लावून घ्यायचा आहे आणि दुमडून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा त्यावर साठा लावून पुन्हा घडी करायची आहे, म्हणजे त्रिकोणी असा आकार तयार होईल. ही मठरी कुठूनही फुगायला नको म्हणून काट्या चमच्याने हे असे दोन्ही बाजूने टोचे मारून घ्यायचे आहेत, म्हणजे ही मठरी अजिबात फुगणार नाही आणि खुसखुशीत तयार होईल. अशा प्रकारे आपल्याला सर्व मठरी बनवून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर का त्रिकोणी आकार नको हवा असेल तर गोल अशी पुरीसारखी लाटली तरी देखील चालेल. आता आपल्याला मठरी तळून घ्यायची आहे. त्याकरिता मी तेल छान असं गरम करून घेतलेलं आहे. आता आपल्याला गॅसची आच लहान करायची आहे आणि मठरी तेलामध्ये सोडायची आहे. हलकासा रंग बदलेपर्यंत दोन्ही बाजूने मठरी छान अशी तळून घ्यायची आहे. इथे गॅसची आच अजिबात मोठी करायची नाही, कारण लगेच मठरीचा रंग बदलण्याची शक्यता असते. त्यामुळे लहान आचेवर आपल्याला मठरी तळून घ्यायची आहे. मठरी तळून झाल्यानंतर त्यातील तेल निथळवून घ्यायचं आहे आणि झाऱ्याच्या साहाय्याने आपल्याला मठरी तेलातून काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे सर्व मठरी मी बनवून घेतलेली आहे. एकदम खुसखुशीत अशी ही मठरी बनवून तयार झालेली आहे. रेसिपी थोडी तरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा.
किचन विथ प्रणिताला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.